नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. शिराळा वाळवा प्रतिनिधी रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट शिराळा विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता इंदिरा पॅलेस मंगल कार्यालय, वाघवाडी येथे पार पडणार आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने पक्षाच्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड, त्यांचा सत्कार तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायती निवडणुकीच्या तयारीचा हा श्री गणेशा होणार आहे, अशी माहिती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी दिली आहे. या मेळाव्यास राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवडी, माजी आमदार अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती अपेक्षित आहे. नाईक यांनी सांगितले की शिवाजीराव नाईक साहेब कोल नाईक यांनी सांगितले की शिवाजीराव नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली शिराळा व वाळवा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी चिवटपणे संघटना जपली आहे. आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी निवडणुकात पक्षाची ताकद दाखवून देऊ. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांना या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन रणधीर नाईक यांनी केले आहे. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी राजेंद्र गावडे, सांगली जिल्हा प्रतिनिधी.